तर नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचा आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. वरती आलो होतो डोंगरावर आंब्याना, हे बघा, आणि वरतून जो व्ह्यू दिसतोय तो अप्रतिम आहे. तिकडं समुद्र आहे, तिकडं बत्ती आहे आणि आपण आलो होतो आड्यात, म्हणजे आंजर्ले आडे केळशी असा जो समुद्र किनारा आहे त्या किनाऱ्याच्या वरती आलो होतो. तर इथं बघू शकता, दोन मिनिटाचा म्हटलं व्हिडिओ करूया. आंबे काढून घेऊन चाललोय आणि ह्या आंब्याच्या स्टिक आहेत आणि त्या मनालीच्या बाबांच्या नर्सरीमध्ये घेऊन चाललोय. तर हा संपूर्ण निसर्गरम्य परिसर आहे. इकडं आता डेव्हलपमेंट चालू आहे, पण तो जो समुद्र आहे तिथे तिकडून आता आपल्याला जायचं आहे. पण जातानाचा ब्लॉग मला बनवताना अनफॉर्च्युनेटली येणार नाही. काय आहे, मी तर वरचा स्टँड आणायला विसरलो, नाही तर तुम्हाला संपूर्ण ब्लॉग दाखवता आला असता. पण नेक्स्ट टाईमला मी तुम्हाला सगळी व्हिडिओ दाखवेन. तर मंडळी आता निघूया पुढच्या प्रवासाला आणि जातानाचा ब्लॉग मला जमेल तसा मी बनवेन आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येईन. तर मंडळी आपण डोंगरातनं आता खाली आलो आहे आणि एकदम समुद्राच्या जवळ आहो. ह्या बघा समुद्र. हो हो हो. मंडळी, जे कोकणातला निसर्गरम्य परिसर आहे हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय गाडीवरून. तर आता मी घरी चाललोय. डो डोंगरातला जो व्हिडिओ होता तो आपल्याला करायला नाही भेटला, पण आपल्याकडं डो हेल्मेट डोक्याचा स्टँड नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला गोप्रो लावता नाही आला. पण आपण आता जाता जाताचा संपूर्ण व्लॉग करू, जेणेकरून तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ मी घेऊन येईन. बाकी नवीन नवीन व्हिडिओ मी बनवतोय. आता आपण समुद्राच्या साईडनी चाललोय, त्याच्यामुळे म्हटलं की तुमच्यापर्यंत व्हिडिओ छान छान घेऊन याव्यात. तर आता मी आंबे घेऊन चाललोय घरी, त्याचा संपूर्ण ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हा बघा समुद्रावरती आलोय आपण. जाताना समुद्र आहे आपल्याला लागतोय. हो हे बघा, जर कधी आला तिथं तर नक्की विजिट करा. ही बत्ती आहे इथं, संध्याकाळची ओपन असते. ला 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 ला. कोकणची माणसं तशी लोक ही गोड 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 गोड. आता हा आपण बत्तीच्या तिकडे आहोत. आंजर्ल्यामध्ये बत्ती आहे इकडे आड्यात, ती त्या बत्तीच्या तिकडे आपण आहोत. आणि तिकडे मुंबईतली जी मरीन ड्राईव्ह आहे तिकडसारखे जे जे ठोकळे आहेत तसं सिमेंटच्या ठोकळ्यांचं काम इकडं चालू आहे. आणि ते समुद्र किनारा एकदम जबरदस्त, समोरच आपला सुवर्णदुर्ग किल्ला सुद्धा दिसतोय. तर मंडळी या कोकणात आणि मजा करा.
फिरत राहा कोकणामध्ये, जेणेकरून कोकणात पर्यटन वाढेल आणि आपल्या कोकणातील व्हिडिओ या जास्तीत जास्त पर्यटकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून खूप सारे प्रेक्षक कोकणात येतील आणि हॉटेल्सना राहतील. कोकणातील छोटे मोठे जे उद्योग आहेत, गृह उद्योग आहेत, छोटे मोठे हॉटेल्स आहेत, त्या सगळ्यांना रोजगार प्राप्त होईल स तुमच्या माध्यमातून. तर सगळ्यांनी नक्की विजिट करा. इकडे वरती आहे कड्यावरचा गणपती. अवजड वाहनात जाण्यास मनाई आहे, सक्त मनाई आहे याचं. ह्या रोडने आपल्याला जायचं आहे इकडून. जास्त छोटे छोटे किस्से मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. मोठा ब्लॉग तर बनवू नाही शकत आपण, पण छोट्या छोट्या व्हिडिओ करून त्याचा एक मोठा ब्लॉग तुमच्यापर्यंत घेऊन येईन. बाकी आता हा बघा कशा मस्त मस्त रोड आहेत. गावातले रोड थोडे खराब आहेत, पण बाकी जे मेन मेन रोड आहेत ते चांगले आहेत. तर मंडळी तर मंडळी आता आपण आहोत मुर्डीमधल्या गावातून खालच्या, तर खालच्या गावातून फिरतोय. बघा इकडे हॉटेलसुद्धा आहेत, टर्टल होमस्टे वगैरे असे भरपूर होमस्टे आहेत इकडे. तर इकडे आंजर्ल्याच्या गावात आपण फिरतोय आणि इकडूनच आपल्याला दापोलीला जायचं आहे, तर इकडूनच चाललोय. तो शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान. खूप छान छान आहे वाडी आंजर्ल्यातल्या, या वाड्या आहेत आणि वाड्यांमधून रस्ता गेलाय, तर इकडनं चाललोय आपण. बघा सायकलवाले काका, केतकी बीच रिसॉर्ट वगैरे इकडेच आहेत. वर्धा काजू उद्योग. तर मंडळी इकडे आंजर्ल्यात सुद्धा नारळी सुपारीच्या बागा भरपूर आहेत आणि इकडची सुद्धा जी वाडी आहे वा वळणांची वाडी आहे, एकदम छान वाटतं इकडे सुद्धा जाता येता. तर इकडचे जे रस्ते आहेत ते वळणा वळणाचे आहेत आणि गावातले रस्ते आहेत पण चांगले आहेत. काय काय रस्ते खराब आहेत, पण बाकी गावातले जे रस्ते आहेत ते एकदम चांगले आहेत आणि त्याच्यामुळे जरा जायला यायला बरं वाटतंय. बाकी छान आहेत रस्ते इकडं, मराठी शाळा वगैरे. आपण इकडं भरपूर वेळा येतो आणि त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ करायचे राहून जातात. पुढून आपल्याला राईट मारून जायचं आहे. आणि आता इथे दुकानसुद्धा आहे. इथं आपण भरपूर वेळा बऱ्याच वेळा काड्यावरील गणपती म्हणून दुकान आहे, तर बऱ्याच वेळा आपण या दुकानात थांबलो आहे. आणि पुढून आपल्याला राईट मारून मुर्डीमधून जायचं आहे, म्हणजे मुर्डीमधून जवळ पडेल. आणि मग पुन्हा एकदा आंजर्ल्याच्या ब्रिजवरून जाऊ.
ला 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 ला. तर आता आपल्याला इकडनं राईट मारायचा आहे. ओके चलो. पाहिजे ना रस्ता. इकडचे आतले रस्ते, मुर्डीतले जे मुर्डीचे आतले रस्ते आहेत ते काय काय खराब आहेत, एकदम बेकार रस्ते आहेत. आणि त्याच्या त्याच्यामुळे एकदम वाट लागली रस्त्यांची, एकदम बेकार म्हणजे आईच्या गावात एकदम बेकार रस्ते आहेत. असं काय काय रोड जे आहेत ते इकडचे चांगले आहेत, काय काय एकदम बेकार आहेत. आणि नवीन नवीन व्हिडिओ मंडळी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर हा रस्ता बघा कसा आहे. हो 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 हा दापोलीकडे रोड जातो. ला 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 ला. हो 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 चो भाई ना मी एकदम बेकार बेकार रस्ते. आता काय करायचं तुम्हीच सांगा. तर मंडळी आता आपण मुर्डीतल्या वाडीमधून आहोत आणि मगाशी आंजर्ल्यामधून होतो, तर आता मुर्डीतल्या वाडीमधून आहोत. इकडचे रस्ते एकदम दलिंदर आहेत आणि बेकार रस्ते आहेत. शक्यतो फोर व्हीलरमधून फिरलात तर एकदम भारी काम आहे, पण जर बाईकवरून फिरलात तर डेंजर हालत होते. तर तुम्ही बघताय इकडे खूप डेव्हलपमेंट झालेत, बंगले संगले, हॉटेल मोठे मोठे झाले. उद्धव स्मृती घराचं नाव. इकडनं लेफ्ट मारायचं आपल्याला. बघूया कुठची गाडी बिडी येते का. इकडचे रस्ते एकदम वळणाचे आहेत, त्याच्यामुळे ना गडबड होते सगळं, विसरायला पण होतं कधी कधी. हा हिला खरंच हा इकडनं रस्ता आहे ना जायला, तिकडनं रस्ता आहे ना जायला असं. पण इकडचे रस्ते आईच्या गावात एवढे बेकार आहेत की काय काय जो काय सांगू आणि काय. हरगराम निवास काय आहे इथं, काहीतरी आहे वाटतं, लग्न आहे, लग्न, लग्नाचं घर आहे इथं. तर मंडळी आता आपण आहोत मुर्डीच्या मध्ये, मुर्डीमध्ये. आणि श्री गणेश मंदिर, इथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि आता आपण आहोत मुर्डीमध्ये. हा चढ तुम्ही बघू शकता खतरनाक, पण हा रस्ता एकदम चांगला आहे हा मंडळी, म्हणजे काय असं वाईट नाही, एकदम मस्त आहे इकडचा रस्ता. बाकी मुर्डीमधला हा जो रोड आता नवीन झाला आहे, पहिले एकदम रस्ता खराब होता, पण ठीक आहे आता रस्ता करून घेतला आहे, त्याच्यामुळे ओकेमध्ये ओकेमध्ये टँको आहे.
ला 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 ला. इथं प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे मंडळी. आणि हे बघा इथं आईच्या गावात गतिरोधक आला. गतिरोधक आला ना की लफडा होतो सगळा. पण हा पहिला जो इकडचा रस्ता होता ना एकदम एकदम म्हणजे एकदम खराब होता आणि आता ओके आहे रस्ता, एकदम चांगला आहे. तर आताचा जो रोड झाला आहे हा एकदम भारी आहे. पहिला एवढं एवढा बेकार होता, दलिंदर म्हणजे दलिंदर रोड. आता ओके आहे. तर आपण आता आंजर्ल्याच्या ब्रिजपाशी जवळच आलेलो आहोत, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. संपूर्ण ब्लॉग मंडळी जर तुम्ही पाहत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण गावातून फिरताना आपण एक मजा असते. काय कामं करत असतो गावात काय नाही हे तुम्हाला नक्की माहीत असेल. पण आता नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतोय, तर चॅनलवर सबस्क्राईब तर नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा मला ऊर्जा येईल, प्रेरणा मिळेल. तर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. तर गावातून फिरतोय आपण. आणि हा हा मुर्डीकडून जो वरती जातो रोड, तो लेफ्टला श्रीदेव कड्यावरचा गणपती बाप्पा मोरया तिकडे जातो. तर आता आपण इकडून राईट मारून दापोलीला जायचं आहे. ला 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 ला. चला थेट दापोलीकडे प्रस्थान करतोय आता आपण. पुढचा ब्लॉग शेवटपर्यंत पहा.